हाय हॅलो, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे Pratibha House Vlogsमध्ये. आणि आता रक्षाबंधन खूप जवळ येत आहे, तर रक्षाबंधनसाठी खास तुमच्यासाठी हा साधा सिंपल आणि नॅचरल ग्लो येणारा जो काही मेकअप आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता रक्षाबंधनला घरी आपले खूप पाहुणे वगैरे येतात, खूप दगदग असते आणि वेळ खूप कमी असतो. तर मग अशा वेळेमध्ये आपण साधा सिंपल नॅचरल मेकअप जर आपल्याला हवा असेल, आपल्याकडे जे काही प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्येच आज जो काही मेकअप केलेला आहे त्याच्यामध्ये अजिबातच खूप असे इकडचे तिकडचे किंवा एक्स्ट्रा असे प्रोडक्ट लागलेले नाही आहेत. तुमच्या घरी जे आहेत, तुमच्याकडे जे आहेत त्या त्यामध्ये तुम्ही करून त्यामध्ये तुम्ही आपला मेकअप करू शकता. तर व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सांगायची आहे, आता जे रिसेंटली माझे मागे दोन जे व्हिडिओ होते तर त्या व्हिडिओमध्ये माझे जवळजवळ तेरा सबस्क्रायबर वाढलेले आहेत. आणि thank you so much की ते तेरा सबस्क्रायबर कोण आहेत, त्यांची नावं काय आहेत ते मला माहिती नाही आहे, पण ते जे कोणी असतील तर मी त्यांना thank you म्हणते, कारण तुम्ही सबस्क्रायबर माझ्या चॅनलला केल्यामुळे मला तो खूप मोठा एक सपोर्ट मिळालेला आहे. आणि असाच तुमचा सर्वांचा सपोर्ट असू देत. असेच नवीन नवीन जे माझे व्हिडिओ येतील त्यांना सबस्क्रायबर करत राहा, शेअर करत राहा, लाईक करत राहा आणि कमेंटही करत राहा. तर त्याच्यासाठीच मी तुम्हाला एक विनंती करते, इथून पुढे माझ्या चॅनलला जे कोणी सबस्क्रायबर करतील तर प्लीज त्यांनी जर कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव जर मला कळवलं ना तर मी डायरेक्टली व्हिडिओमध्येच तुम्हाला तुमचं नाव घेऊन मी तुम्हाला thank you म्हणू शकते आणि मला खरंच खूप आवडेल. म्हणूनच मी तुम्हाला विनंती करते की प्लीज जे कोणी आता याच्यापुढे मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहेत तर त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचं नाव मला नक्की सांगा की जेणेकरून मी तुम्हाला thank you म्हणू शकते, तुमचं नाव घेऊन मी thank you म्हणू शकते. कारण व्हिडिओमध्ये नाव घेऊन thank you म्हणणं म्हणजे तुमचं नाव मला कळणार की तुम्ही कोण आहेत, आणि दुसरं म्हटलं की तुम्हालाही छान वाटेल की मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेईल. जर तुम्हाला खरंच वाटत असेल तर प्लीज मला याच्यापुढे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचं नाव नक्की कळवा. आणि आता जास्त वेळ नाही घेत मी, कारण मेकअपचा व्हिडिओ आहे. तर अतिशय सिंपल पद्धतीने हा असा सुंदरसा मेकअप नॅचरल कसा वाटू शकतो हे मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ हा मध्ये स्किप करून बघू नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग. तर आता इथे मेकअप आपला स्टार्ट झालेला आहे. मेकअप स्टार्ट करण्याच्या आधी आपण छान फेस छान आपला जो कोणता फेस वॉश असेल त्याच्याने आपण छान धुवून घ्यायचा आहे. आणि त्याच्या त्याच्यानंतर मग मॉइश्चरायझर, आपण जी आपली पहिली स्टेप असते ती आपण मॉइश्चरायझर लावायचं आहे. माझ्याकडे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे आणि ते पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर मी लावते. त्यानंतर माझ्याकडे गार्नियरचं हे सी सी सिरम आहे, तर ते मी सिरम यूज करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे सिरम नसेल तर तुम्ही दुपारच्या वेळेस जर मेकअप करत असाल तर तुम्ही सनस्क्रीन देखील यूज करू शकता. त्यानंतर आपली पुढची जी स्टेप असते ती असते की आपण आपल्याला चेहऱ्यासाठी प्रायमर लावणं खूप गरजेचं आहे. तर प्रायमर तुमच्याकडे जे कोणतंही असेल तर तुम्ही कोणतंही यूज करा. माझ्याकडे जे आहे तेच यूज करणं गरजेचं नाही. माझ्याकडे मॅक्सचं आहे आणि ते मी यूज केलेलं आहे, कारण ड्राय स्किन आहे आणि ड्राय स्किनसाठी ते खूप चांगलं आहे. त्यानंतर वेळ येते ती येते आपल्या कन्सिलरची आणि माझ्याकडे कन्सिलर पॅलेट आहे, हे भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामधला माझा शेड जो आहे तो माझ्या स्किनसाठी जो डार्क स्पॉट लपवण्यासाठी जो आहे तो ऑरेंजचा आहे आणि मी ऑरेंज कन्सिलर घेतलेला आहे. आणि गोंधन आहे माझ्या कपाळावर जे खूप लहानपणीच आजीने गोंधून ठेवलेलं होतं आणि तेही मी हल्ल्यामुळे वाकडं झालेलं होतं. सो टिकली लावताना मला खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून मग मी गोंधन लपवण्यासाठी किंवा एक दोन जे स्पॉट आहेत, जास्त स्पॉट तर माझ्या चेहऱ्यावर नाहीच आहेत, पण जे आहेत ते लपवण्यासाठी हे कन्सिलर आपण यूज करू शकतो. बाकी तुमच्या चेहऱ्याला त्यातलं पॅलेटमधलं जे कोणतं कन्सिलर सूट होतं आहे हे तुम्ही आधी पॅच टेस्ट करून मग तुम्ही ठरवू शकता. त्यानंतर मग आता कन्सिलर लावल्यानंतर मी फाउंडेशन यूज करत आहे आणि फाउंडेशन माझं लॅक्मेचं आहे आणि खूप सुंदर आहे ते. थोडंसं क्रीमी असं ऑइली आहे, त्याच्यामुळे छान सूट होतं. आणि त्याच्यामध्ये मी ब्लँक लेंडरसाठी एक आपली पिंक टिपॉन एक जी क्रीम आहे जी छान असा पिंकिश कलर देते, तर ती मी एका शॉपमधून घेतली होती. तर त्या फाउंडेशन आणि ती क्रीम दोन्ही मी यूज करून लावत आहे. बाकी आपण नुसते पण ती लावली तर चालते. त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर आहे, प्रायमर आहे, त्याच्यामुळेच मी फाउंडेशनमध्ये तिला यूज करून छान सेट करून लावलेली आहे. आणि त्यानंतर मग आपण आपल्या बोटांच्या साह्याने म्हणा किंवा मग ब्युटी ब्लेंडरने म्हणा छान तो मेकअप जो आपला आहे, जो बेस आहे आपल्या फाउंडेशनचा, तो छान सेट केला पाहिजे. आणि सेट करण्यासाठी तुम्ही वेळ घेणं खरंच खूप गरजेचं आहे. बाकी आपण खूप घाईगर्दीत मेकअप करतो तेव्हा सगळे प्रोडक्ट, सगळ्या क्रीम्स, सगळ्या वस्तू ज्या आपण समोर ठेवणं खूप गरजेचं असतं. मी मेकअप करताना तेच करते. मी मेकअप ज्यावेळेस घाईघाईत खूप गर्दीमध्ये मेकअप करते त्यावेळेस सगळ्या ज्या क्रीम्स वगैरे आहेत ते मी समोर ठेवते आणि मग मेकअपला स्टार्ट करते, म्हणजे पटापट आपला मेकअप होतो. आणि आता आय शॅडो मी यूज केलेला आहे, तर माझ्या आय शॅडो पॅलेटमध्ये जे असं ब्राऊनिश कलर, चॉकलेटी ब्राउनिश कलर जो होता तर तो मी माझ्या ड्रेसला सूट होण्यासाठी तो शेड मी आधी यूज करून घेतलेला आहे. त्यानंतर माझ्या आय शॅडो पॅलेट जे आहे ते फेस क्वीनचं आहे आणि मी जे सुरतला एका मार्केटमध्ये मी घेतलेलं होतं, तर त्याच्यामध्ये माझ्या ड्रेसला सूट होईल असा सिमरचा एक येल्लो कलर होता, डार्क येल्लो कलर, तर तो मी छान यूज यूज करून घेतलेला आहे बोटाच्या साह्यानेच. आणि त्यानंतर काजळ, माझ्याकडे लॅक्मेचं काजळ आहे, तर लॅक्मेचं काजळ लावून घेतलं, कारण काजळशिवाय तर डोळे अपूर्ण आहेत. त्यानंतर माझ्या आय शॅडो पॅलेटमध्ये जे ब्लॅक कलरचं जे पॅलेट होतं तर त्या ब्लॅक कलरनेच मी ब्रशच्या साह्याने छान असं आपली ॲब्रो छान सेट करून घेतलेले आहेत. त्यानंतर काउंटरिंग, तर काउंटरिंग करण्यासाठी ब्राऊन जो कलर होता माझ्या आयशॅडो पॅलेटमध्ये तो ब्रश ब्रशच्या साहाय्याने मी छान कॉन्टरिंग करून घेतलेली आहे. कॉन्टरिंग करणं प्रत्येक वेळेस गरजेचं नाही, पण नॅचरल मेकअप आहे तर नॅचरल मेकअप करण्यासाठी जर आपण कॉन्टरिंग केलं ना तर छान आपले गाल छान सेट होतात. त्यानंतर हे बघा, नाकाचं कॉन्टरिंग करण्यासाठी मी आपल्या दोन ज्या करंगळ्या आहेत त्यांना त्या कलरमध्ये छान असं भरून घेते आणि मग कॉर्नर ते छान देते नाकाला. कारण काय होतं ना की आपल्याला ब्रिजवर करायचं नसतं, नाकाच्या ब्रिजवर आपल्याला कॉन्टरिंग करायचं नसतं, साईडला करायचं असतं. तुम्ही ही ट्रिक नक्कीच यूज करून बघा. आपले जे करंगळे असतात ना त्यांना त्या कलरमध्ये ठेवून थोडं कलर लावायचे आणि मग ते कॉन्टरिंग करायचं. अतिशय सुंदर असं कॉन्टरिंग होतं. नाकाचा शेंडा गोंडा जे आपण म्हणतो ना तो खूप सुंदर असा वरती येतो. आणि त्यानंतर मग ब्रशर माझ्या आयशॅडो पॅलेटमध्ये जे ब्रशर आहे पिंकिश असा कलर आहे, तर पावडर कलर आहे, तर तो मी ब्रशच्या साहाय्याने यूज करून घेतला आहे. कारण कॉन्टरिंग आणि ब्रशर जर आपण आपल्या गालांवर जर केलं ना, हायलाईट केलं ना, त्याच्यानंतर खरंच आपले चीक, आपले बोन्स वगैरे अतिशय असे छान शार्प उठून दिसतात. आणि त्यानंतर मग आपण जर त्याच्यावर हायलाईट पॉईंट जर आपले आपण हायलाईट केले तर मेकअप हा हा असा दिसतो ना, अतिशय सुंदर असा मेकअप दिसतो. आणि पाहताय तुम्ही की पटापट असा आपला मेकअप होऊ शकतो जर आपण सगळ्या वस्तू समोर ठेवल्या, आपल्याला काय काय लागणार आहे ते छान असं ठेवलं ना तर पटापट मेकअप होतो. तर आता माझ्याकडे नंतर आयलायनर जे मी यूज करत होते ते आयलायनर माझं पेन्सिल आयलायनर आहे, जे की थर्टी एचचं आहे आणि खूप सुंदर आहे. पेन्सिल आहे, तर आपण आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे, बिगनर जे असतील ना की ज्यांना आयलायनर पटकन लावता येत नाही त्यांनी तर हा पेनच यूज केला पाहिजे. आणि कसं की आपल्याला पेन धरण्याची सवय असते, त्याच्याने आपण छान सेप देऊ शकतो. आता ड्रेसवर असल्यामुळे मला कॉर्नर बाहेर काढायचे नव्हते, तर त्या पद्धतीने मी छान असं डोळ्यांच्या सेपला छान आयलायनर लावून घेतलेला आहे. डोळे पाहताय तुम्ही सुंदर दिसताय. नॅचरल आय शॅडो आहे, नॅचरल आपलं I eyeliner वगैरे लावलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर मी माझ्याकडे मॅक्सचं जे रूज पावडर आहे ते मी यूज केलं आहे. आता ते पावडर लावताना देखील आता माझी ड्राय स्किन आहे, माझी ऑइली स्किन नाही आहे, त्याच्यामुळे मी पावडरचं प्रमाण खूप कमी घेते आणि सगळा माझा मेकअप सेट झाल्यानंतरच मी पावडरचा यूज करते, तेही खूप कमी प्रमाणात, जेणेकरून जर दिवसभराचा आपला मेकअप असेल, दगदग असेल, घाम येतो, तर घाम थोडाफार आल्यानंतर, स्लॉटिंग झाल्यानंतर काय होतं ना की आपला मेकअप जो आहे ना तो फाटायला लागतो आणि तो केकी दिसतो. सो जर तुमची ड्राय स्किन असेल ना तर तुम्ही पावडर खूप कमी प्रमाणात यूज करा, अगदी लाईट अशी यूज करा. त्यानंतर आपलं हुडा कलरचं माझ्याकडे जे हायलायटर आहे तर त्यातलं मी ब्राऊन्स असा कलर यूज केलेला आहे माझ्या चिकसाठी, हायलायटरसाठी, आणि छान असं गालांना हायलाईट करून घेतलेलं आहे. आणि हायलाईटचा कलर माझ्या जो कलर आहे माझा ब्राऊन, म्हणजे माझा जो कलर आहे त्याचप्रमाणे हायलाईटचा कलर घेतल्यामुळे ते नॅचरल असं सुंदर दिसते, असं चमकत नाही आहे किंवा शाईन करत नाही आहे, एकदम असं ग्लो करत नाही आहे. म्हणजे जो माझा कलर आहे त्याला ते छान सूट झालं आहे, तर त्याच्यामुळे हा मेकअप नॅचरल आणि ग्लोई ग्लासी असा एकदम सुंदर दिसतो आहे.
पाहताय तुम्ही आता मस्कराची वेळ आहे. सगळा मेकअप झाल्यानंतर मला मस्कराची आठवण झाली. तर मी असं पॉईंट टू पॉईंट मेकअप करत नाही. म्हणजे हे आता आय म आय मेकअप करते तर सगळं आय मेकअपच माझ्याकडून होईल असं कधीच होत नाही. काही ना काही राहून जातं. तर सगळा मेकअप झाला आणि त्यानंतर मला मस्कराची आठवण आली. तर मॅक्सच माझ्याकडे मस्करा आहे आणि तो मी नंतर यूज करून घेतला. आणि आता माझ्याकडे हुडाचीच ही सिक्स लिपस्टिकची जी एक पॅलेट आहे तर त्यातलं मी एक छान असं चॉकलेटी कलर मॅट कलर आहे माझ्याकडे तो आणि तो छान सूट होतो. तर छान असा मॅट कलर आहे लिपस्टिकचा आणि तो मी यूज केला आहे. आणि लिपस्टिक यूज करण्याच्या आधी म्हणजे मेकअप स्टार्ट करण्याच्या वेळेस मी छान असा माझा माझे जे ओठ आहेत त्या ओठांना मी छान असं वॅसलीन लावून घेतलेलं होतं. त्याच्यामुळे ओठ असे मऊ झाले आहेत आणि त्यामुळे काय होतं ना की मॅट लिपस्टिक जी असते ना ती आपल्या ओठांना खूप सूट होते, खूप छान बसते. तर त्यानंतर मग मी ओठांना जी बॉर्डर देण्यासाठी मी लिप लायनर यूज केलेली आहे ती ब्राऊन कलरची, डार्क चॉकलेटी कलरची आहे. तर त्याच्यामुळे छान असं लिपस्टिक माझी बसलेली आहे. आणि त्यानंतर ड्रेसवर मॅचिंग अशी येलो कलरची लिप टिकली जी आहे तर ती टिकली मी माझ्या कपाळावर लावून घेतलेली आहे आणि ह्या प्रकारे केसांची अशी हेअरस्टाईल केलेली आहे. आणि त्यानंतर मग मेकअप सेट करण्यासाठी मी मेकअप सेट आपला जो स्प्रे आहे तो मी यूज केलेला आहे. याच्याने काय होतं ना की आपण दिवसभर जर मेकअप ठेवला तर मेकअप आपला जसाचा तसा राहतो. त्याच्यामुळे एक प्रायमर स्टार्टिंगला आणि लास्टला हे आपलं जे स्प्रे आहे मेकअप सेट करण्याचा हे तर दोन वस्तू तुमच्याकडे असलंच पाहिजे, जेणेकरून मेकअप छान बसतो. बाकी मधले जे प्रोडक्ट आहे तुमच्याकडे जे आहेत तुम्ही यूज करा, फक्त स्टेप बाय स्टेप करा आणि मॉइश्चरायझर छान लावा चेहऱ्याला. त्यानंतर मी अशी साधी सिम्पल मेकअप म्हणजे आपली जी हेअरस्टाईल आहे ती केलेली आहे. छान असे कानातले येलो कलरचेच आहेत ते यूज केलेले आहेत. आणि मेकअप कसा झाला आहे बघताय तुम्ही, छान नॅचरली सुंदर असा मेकअप दिसतो आहे की जो खूप पटपटीत मेकअप केला आहे असंही वाटत नाही की खूप प्रोडक्ट चेहऱ्याला यूज केलं आहे असंही वाटत नाही आहे. तर असा सिम्पल मेकअप तुम्ही रक्षाबंधनसाठी नक्कीच करू शकता आणि नक्की एकदा ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुम्हाला हा मेकअप कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आणि खरंच म्हणजे एकदम लाईट असा येल्लो कलरचं ड्रेस माझा टॉप आहे, त्याच्यावर एकदम छान असा तो शाईन करतो आहे मेकअप आणि अशी सुंदरशी हेअरस्टाईल तुम्ही चेहऱ्याची करू शकता. तर मला नक्की सांगा की तुम्हाला हा मेकअप कसा वाटला आणि आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा आपण सुंदरशा अशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत bye bye and take care.